नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पाच मोठी पण सोपी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उखाणा नंबर एक. वांग्याचं केलं भरीत, हिरव्या मिरचीचा केला ठेचा, मेथीची केली भाजी, डाळीची केली वडी, ताकाची केली कढी, रावांच्या जीवावर लेते मनी मंगळसूत्राची जोडी. उखाणा नंबर दोन. माहेरून आणले मी मायेचे मोती, रावांच्या घरी जोडले मी नवी नाती, सासरी पेटल्या आम्हा दोघांच्या नावाच्या वाती, सासूबाईंनी दिला मला जीवनाचा साथी, वहिनीच्या स्वागतासाठी ती जीव लावून राबली, नणंदमध्ये दिसली मला लहान बहिणीची सावली. मला खुश ठेवण्यात सोडली नाही काही कसर, रावांचे नाव घेते हेच माझे सासर. उखाणा नंबर तीन. पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचे मंदिर, श्रीरामाच्या मंदिरात आहे श्रीरामाची मूर्ती, रामाच्या मूर्तीच्या बाजूला सीतेची मूर्ती, सीतेच्या कमरेला सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्यावर केशराचे पाणी, तुमच्यासाठी नाव घेते रावांची मी राणी. उखाणा नंबर चार. आई बाबा सोडताना हृदय होते खळखळ, आजीच्या डोळ्यातून अश्रू येते घळघळ, भाऊ बहिणीला पाहताना मनाची होते तळमळ, रावांनी प्रेमाने पाहताच उडाली माझी तारांबळ. उखाणा नंबर पाच. काळी चंद्रकला नेसते खेचून, नऊभार जोडवी पायात ठसून, ही कशाची खूण टिंबटिंब यांची सून, त्यांचं मला हसू टिंबटिंब माझी सासू, तिने आणला खाऊ टिंबटिंब माझी जाऊ आणि टिंबटिंब माझा भाऊ, त्यांनी आणली माहेरची कणसं, रावांचं नाव घ्यायला असाच यावा चान्स. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.